पंढरपुरात येणाऱ्या सर्व भाविकांसाठी शिवसेनेच्या वतीनं महाप्रसाद. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानं निष्ठावंतांचा पंढरीत उपक्रम. आषाढी वारी निमित्त पंढरपुरात येणाऱ्या सर्व भाविक भक्तांसाठी शिवसेनेचे मुख्य नेते तथा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून शिवसेनेच्या वतीनं विठ्ठल भक्तांची सेवा घडावी या उद्देशानं गतवर्षीप्रमाणे यंदाही महाप्रसादाचं आयोजन पंढरपूर येथील चंद्रभागा बस स्थानक, श्री विठ्ठल रुक्मिणी भक्त निवास समोर आरती मंडप, मनमाडकर मठ, प्रबोधनकार ठाकरे चौक या तीन ठिकाणी करण्यात आलं आहे. तीर्थक्षेत्र पंढरपूर इथं दशमी, एकादशी आणि बारस या तीन दिवस चालणाऱ्या महाप्रसाद कार्यक्रमात अस्सल तुपातील गोड शिरा, दोन प्रकारच्या भाज्या, चपाती, भात हे पदार्थ तर एकादशी दिवशी साबुदाणा खिचडी, केळी यांचा फराळाचं वाटप करण्यात येत आहे. एका ठिकाणी दिवसभर एक लाख भाविक महाप्रसाद घेतील अशी बैठक व्यवस्था करण्यात आली आहे. यासाठी न चंद्रभागा नवीन बसस्थानक व मनमाडकर मठ परिसरात भव्य असा शामियाना उभारण्यात आला असून भाविकांना महाप्रसाद घेण्यासाठी पंखे, कूलर लावून खास डायनिंग टेबलची व्यवस्था करण्यात आल्यानं भाविक समाधान व्यक्त करत आहेत.
प्रथमतः मी आषाढी वारीच्या निमित्ताने सर्व वारकरी बांधवांना माननीय एकनाथजी शिंदेसाहेब व शिवसैनिकाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. आज हिंदू हृदय सम्राट सर शिव शिवसेना सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, गुरुवर्य धर्मवीर आनंदजी दिघे साहेब यांच्या विचारातून आणि शिकवणीतून ज्याप्रमाणे त्यांना जनतेची सेवा हीच ईश्वर सेवा या पद्धतीनं शिवसेनेचं काम राहिलेलं आहे आणि हेच विचार आणि ही शिकवण घेऊन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे त्या ठिकाणी त्यांचा जीवनाचा सर्व प्रवास करताना आपल्याला दिसत आहेत. गेली चार वर्षाच्या कालखंडामध्ये आषाढीच्या वारीच्या निमित्तानं पंढरपूरला विठुरायाच्या पूजेसाठी येण्याचा मान त्यांना भेटला आणि ज्या वेळेस पंढरपूरला माननीय एकनाथजी शिंदे साहेब आले त्यावेळेची परिस्थिती वारीची आणि वारकऱ्यांची पाहून त्यांनी मनोमन एक निर्णय घेतला आणि वारी स्वच्छ, निर्मल आणि वारकऱ्यांना त्या ठिकाणी सुखाची झाली पाहिजे, त्यांच्या अडचणी संपल्या पाहिजे, त्यांच्या आरोग्याच्या समस्या असतील, पिण्याच्या पाण्याच्या समस्या असतील, स्नानाच्या समस्या असतील, शौचाच्या समस्या असतील, प्रवासाच्या समस्या असतील, राहण्याच्या समस्या असतील आणि जेवणाच्या, खाण्याच्या, पिण्याच्या समस्या असतील, ह्या सर्व समस्या त्यांना भेडसावल्या नाही पाहिजे, सुटल्या पाहिजेत. म्हणून त्यांनी प्रत्येकाला त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं, आपल्या शिवसैनिकाला आमच्यासारख्याला आदेश दिले की जनतेची सेवा हीच ईश्वर सेवा, प्रत्येक वारकऱ्याची तुम्ही सेवा केली गेली पाहिजे आणि डिजिटल बॅनर लावण्यापेक्षा वारकऱ्यांची सेवा केली तर हेच काम मला अभिप्रेत आहे. म्हणून आम्हाला आदेश दिले. आमच्यावरती माझ्या पक्षाचे सचिव, माझे गुरुवर्य रामभाई रेपाळे साहेब, आज रमाकांतजी मडवी साहेब, उपमहापौर ठाणा, कोटवानी साहेब, आमचे नगरसेवक साहेब, गायकवाड साहेब आणि सर्व मंडळी गेली चार वर्ष झाला आम्ही चार तीन ठिकाणी महाप्रसादाची सेवा देतोय. आज मनमाडकर महाराज मठामध्ये दररोजचा जवळपास एक लाख ते ऐंशी हजार लोकांचा आम्ही महाप्रसाद देतोय. चंद्रभागा स्टँड जिथे सर्वसामान्य वारकरी एसटीतनं येतो, अर्ध्या तिकिटाची सोय सरकारनं केली आहे, त्या अर्ध्या तिकिटाचा लाभ घेऊन येतो. जास्तीत जास्त इथे येणाऱ्या वारकऱ्याला जास्त गरज आहे म्हणून इथं देखील आम्ही दररोजचं एक लाख लोकांच्या महाप्रसादाचं नियोजन केलं आहे. कराड नाक्यावर देखील आम्ही महाप्रसादाचं नियोजन केलंय. असं दररोज कमीत कमी अडीच ते तीन लाख वारकरी बांधव ह्या महाप्रसादाचा लाभ घेत आहेत. आणि हा महाप्रसाद पूर्णपणे एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वतीनं दिला जातो. आयोजक म्हणून आम्ही रामभाई रेपाळे साहेब असतील, कोटवानी साहेब असतील, मडवी साहेब असतील, गायकवाड साहेब असतील आणि सर्वच साहेबांची टीम आणि आम्ही सतले स्थानिकचे सर्व सैनिक मिळून वारकऱ्यांची सेवा करण्याचं काम नेत्यांना आपल्याला जे सांगितलंय ते काम आपण बजावलं पाहिजे आणि वारकऱ्यांची सेवा केली गेली पाहिजे. म्हणून आज आम्ही वारकऱ्याचं काम करतोय. विठ्ठल पांडुरंगाला एवढंच साकडं घालतोय. आज आम्ही स्वतः इथं इथूनच विठ्ठलाला दर्शन करतोय आणि जनतेची सेवा हीच विठ्ठलाची सेवा असं मानतोय. विठ्ठलाकडे माझं एवढंच सांगणं आहे की असा नेता लाभणं हे नशीब लागतं आमच्यासारख्याचं, आणि खरोखर महाराष्ट्राला असा नेता लाभलाय, त्यांना उत्तम आरोग्य, उदंड आरोग्य, आयुष्य लाभो आणि जनतेची सेवा अधिक चांगल्या पद्धतीनं त्यांना करण्याचं असं बळ यावं. आणि महाराष्ट्राचंच नेतृत्व काय, तर मला माझा नेता असल्यामुळे वाटणार आहे देशाचं काय जगाचं सुद्धा नेतृत्व माझ्या नेत्यानं करायला संधी मिळावी अशी विठ्ठल रुक्मिणी माते चरणी, पांडुरंग चरणी प्रार्थना करतो.
साधू संतांच्या, शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा हा महाराष्ट्र आणि ह्या महाराष्ट्रातील तमाम मराठी बांधवांना, हिंदू बांधवांना आषाढी एकादशीच्या महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री यांच्या वतीने व शिवसेना परिवाराच्या वतीने सर्व महाराष्ट्रातील तमाम जनतेला मी शुभेच्छा देतो. वारकरी हाच व्ही आय पी हे तत्व त्यांनी पंढरीमध्ये अवलंबलं आणि पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी कुठेही रांग बंद होता कामा नये, त्यांना व्यवस्थित दर्शन घेता यावं, त्यांना आरोग्याची सेवा मिळावी म्हणून ठिकठिकाणी आरोग्य शिबिरं उभी केलेली आहेत आणि संपूर्ण आहार मिळावा दोन दिवस, आषाढीच्या आधी आणि आषाढीच्या दिवशी, याची उत्तम अशी सोय आपण बघत असाल. चांगल्या दर्जाचं जेवण आणि ते पण पूर्ण आहार आणि आषाढीच्या दिवशी खिचडी असेल, केळी असेल, असे तीन ठिकाणी आणि बसून आपण बघत असाल असं रस्त्यावर वाटणारे वेगळे असतात, पंखे लावून लाईट मस्तपैकी ड्रोन बिन असं शांतपणे वारकरी तृप्त होऊन जाईल याची काळजी घेण्याचं आम्हाला त्यांनी आदेश दिलेले आहे, सूचना दिलेल्या आहेत. त्याप्रमाणे आम्ही पाच दिवसापासून याचं नियोजन करतो. आणि आपण बघत असाल आता ह्यावेळेस ते मुख्यमंत्री नाही आहेत, पण पद असो पद नसो, पदं येतात पदं जातात, पदं पुन्हा येतात, परंतु आपलं नाव राहिलं पाहिजे हे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी आम्हाला शिकवलेलं आहे. त्यामुळे मी बोललो, साहेब ह्या वेळेला आपण उपमुख्यमंत्री आहात, डेडिकेटेड टू कॉमन मॅन आहात, तर काय? ते बोलले साधू संतांची सेवा करायला आपल्याला जायचंच आहे. आपल्याला जर त्या आषाढीच्या दिवशी पूजा नसेल करायची म्हणून काय झालं, मग आपल्याला या तमाम वारकऱ्यामध्ये पांडुरंग बघायचा आहे, त्यांच्या त्यांना तृप्त झालेलं बघायचं आहे आणि त्या भावनेतून आम्ही इथे आलो आहे. आणि आमची संपूर्ण टीम बघा अहो रात्र काम करते. मी विठुरायाला असं साकडं घालेल, हे विठुराया तमाम वारकऱ्यांची, शेतकऱ्यांची, कष्टकऱ्यांची सेवा करण्यासाठी आमच्या एकनाथ शिंदे साहेबांना पुन्हा एकदा पुढच्या आषाढीला मुख्यमंत्री पदावर विराजमान कर आणि त्यांच्या हातून गोरगरिबांची, शेतकऱ्यांची, कष्टकऱ्यांची सेवा करून घे, हे विठुराया चरणी मी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी माऊली.